हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Lean. लीनचा मराठीत अर्थ सडपातळ, शिडशिडीत, दुबळा, मांस चरबी नसलेले, कमी दर्जाचा, कमी उत्पादनाचा, निष्फळ, फारसे उत्पादन न देणारा, चरबी नसलेले मांस, झुकणे, वाकणे, कलणे, कलते टेकवणे किंवा टेकून ठेवणे होत आहे. लीनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a lean, handsome face. दुसरा वाक्य आहे, Can I lean my bike against the wall? तिसरा वाक्य आहे, Do it yourself. Don't lean on others for support. चौथा वाक्य आहे, Just lean forward for a moment, please.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.